आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी, 9वा क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न बापूसेठ पिसाळ चोराडे 1555 या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. SK Patil Wanewadi, नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस, मोहने अग्रो बावनाटेच्या चिंचनेर संतोष बर्गे चिंचनेर यांचा आदत किंग गणाभाव पाहिला आणि त्याच्याबरोबर भारत वळकुंदे निमगाव सचिन अप्पा वावरे आणि नगराध्यक्ष आकाश काका सिद माळशिरस यांचा सावकार सावकार आणि गणाभाऊ आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी.
चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 8व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी शिवराज दाबा कामोठे नवी मुंबई या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मेजर सागर बर्गे कोरेगाव आणि सुंदर 27 27 फॅन्स क्लब कोरेगाव यांची नवीन खरेदी आदत किंग गरुडा पाहिला आणि त्याच्याबरोबर स्वर्गीय नगरसेवक अशोक वाघमोडे, संजय राठोड बेलखेडा आणि देवा ड्रायव्हर माळशिरस यांचा लकी पाहिला. लकी आणि गरुडा आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळामा प्रसन्न कुमारी संस्कृती तायाप्पा विरकर प्रवीण विरकर मसायवाडीकरांची रायफल 007 या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न संस्कृती तायाप्पा विरकर प्रतीक विरकर मसाईची वाडी यांचा या ठिकाणी रायफल 007 पाहिला आणि त्याच्याबरोबर आदिराज घाडगे येळीव, ऋतुजा जाधव पळसी यांचा राजा पाहिला. राजा आणि रायफल आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या चोराडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी. दोन गाड्यामध्ये हट्टी आणि तटीच लढत झाली. त्या दोन गाड्यांना ठिकाणी सामना देण्यात झाला 5 आणि 6 साठी. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक 7 वरून धावली गाडी श्री मसोबा प्रसन्न सरपंच संपत भोसले सिरंबे श्रीराम अर्थमोवर दिवर दिडवागवाडी ही गाडी 5 आणि 6 साठी सामन्यासाठी पात्र.
दोन गाड्यात सामना झाला, दोघांचं बक्षीस एकत्र आणि दोघांना समान रक्कम वाटून या ठिकाणी ढालीसाठी चिठ्ठी केली जाणार. त्यातली पहिली गाडी 5 आणि 6 साठी सरपंच संपत भोसले शिरंबे, नितीन सरगर दिडवागवाडी दिवड यांचा बाजा आणि त्याच्यासोबत श्रेष्ठ जोगिंदर राऊत अमरावती, मयूर सेठ राऊत अमरावती आणि विक्रम भैया उपाळे मायणी यांचा अमरावती एक्सप्रेस सिकंदर पाला. सिकंदर आणि बाजा आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील पंचम आणि 6व्या क्रमांकाचे विभागून विजेते.
आजच्या 5 आणि 6 मध्ये दुसरे सामन्यातले मानकरी तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी पहलवान सोहम संतोष बुदावले, बुदावलेवाडी ही गाडी सुद्धा 5 आणि 6 साठी सामन्यासाठी पात्र आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. पहलवान सोहम संतोष बुदावले, बुदावलेवाडी यांचा आदत किंग टिप्या पाहिला आणि त्याच्याबरोबर प्रणित विजयकुमार बनसोडे, साहिल बनसोडे, रुद्रांश जगताप गोंदवले यांचा किसना पाहिला. किसना आणि टिप्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील 5 आणि 6 नंबरचे विभागून विजेते.
चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री अंबिका कृषी उद्योग भाग्यनगर, कुमार रियांश अभिजित सेठ जगताप भाग्यनगर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्री अंबिका कृषी उद्योग भाग्यनगर, कुमार रियांश अजित शेठ जगताप भाग्यनगर आणि आबासो शेठ जगताप यांचा ब्लॅक टायगर सर्जा पाहिला आणि त्याच्यासोबत श्रुतिका तुकाराम झिमल गंगोती, गंगोतीकरांचा भिवऱ्या पाहिला. भिवऱ्या आणि सर्जा आजच्या या चोराडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचा मान पटकवला. तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी पिंटू सेठ राठोड विजापूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी ओवी भूमी पवार अनबलवाडी, भीमा फॅन्स क्लब अनबलवाडी, सचिन कोळेकर फिरता फोटो यांचा भीमा पाल आणि त्याच्याबरोबर राहुल विठ्ठल कापले पिलू सेठ थोरात कोडोली सातारा, अमोल माने चिलेवाडीकरांचा आदत किंग पन्हाळ पाहला. पन्हाळा आणि भीमा आजच्या या चोराडकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या चोराडेकरांच्या भव्य देवा मैदानातील 2 नंबर तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी भीमराव इनामदार हिंगणगाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
पुन्हा एकदा वैशिष्ट्याला अधोरेखित केलं असा सेनवडीकरांचा साज पाहिला. सौभाग्यवती आनंदीबाई शिवाजी सेठ रसाळ, प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी पळाला आणि त्याच्यासोबत दत्ता मोठे नंदेश्वर यांचा पुष्पराज पाहिला. पुष्पराज आणि सोन्या आजच्या या चोराडकरांच्या आदत बैल मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज झालेल्या भव्य दिव्य आदत बैल मैदान चोराडेकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांक 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी पिंटू शेठ राठोड विजापूर या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जय पराजय ग्रुप नाशिक, स्वामिनी पिसाळ, स्वाती ट्रॅव्हल्स गणेश मदने चोराडे यांचा गुरुभाई पाल आणि त्याच्यासोबत आबासाहेब गलांडे वाकसेवाडी, वाकसेवाडीकरांचा बब्या पाहला. गुरु आणि बब्या आजच्या या चोराडकरांच्या एक आदत एक बैल मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले मोरा ड्रायव्हर आंबेगावकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं, व्यावसायिकांचं पुन्हा एकदा ग्रामस्थ मंडळ चोराडे यांच्या वतीनं मनपूर्वक आभार.